नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, <laughs> कधीकधी मला गंमत अशी वाटते की बातम्या सांगणारे, बातम्या लिहिणारे वगैरे जे कोणी आहेत त्यांना जे शब्द ते वापरतात, बोलतात ते तरी समजतात का? गेले 2-4 दिवस असेल मला वाटते, महाराष्ट्राच्या राजकारणात एका कुत्र्याने धुमाकूळ घातलेला आहे. कुत्र्याने धुमाकूळ घातला आहे म्हणजे विचार करा. मला या निमित्ताने खूप जुनी आठवण येते. मला वाटतं जवळजवळ 50 वर्षापूर्वी, मी वारंवार त्याचा रेफरन्स देतो, चकल्लस नावाचा एक कार्यक्रम मुंबईत चालायचा. आणि चकल्लस याचा अर्थ, ते शब्दाचा अर्थ मला माहीत नाही, पण चकल्लस हा कार्यक्रम व्यंग साहित्याचा असायचा, हिंदीतलं व्यंग साहित्य. म्हणजे देशभरचे एकापेक्षा एक नामवंत उपरोधिक लिहिणारे, व्यंग लिहिणारे, व्यंगकाव्य करणारे यांचा सगळा जमावडा व्हायचा. मुंबईच्या महर्षी दयानंद कॉलेजमधले हिंदीचे प्राध्यापक प्रोफेसर चेतन म्हणून होते आणि ते त्याचं आयोजन करायचे. आमच्या मराठामध्ये त्यांचं येणं जाणं असायचं दैनिक मराठामध्ये, आणि ते त्यांना आम्हाला आमंत्रण द्यायचे. तर दक्षिण मुंबईतल्या बिर्ला मातोश्री सभागारमध्ये हा कार्यक्रम व्हायचा आणि फार अप्रतिम व्हायचा. एकापेक्षा एक अप्रतिम व्यंग, कविता, प्रहसनं किंवा लिखाण ते वाचून दाखवायचे, पण ते इतकं सुंदर असायचं. तर त्याच्यामध्ये मला आठवतं, एक व्यंगकवी आला होता आणि त्याने कुत्र्यावर काव्य केलं होतं. गंमत लक्षात घ्या, कुत्र्यावर काव्य केलं होतं. आणि त्या काळात रेल्वे स्थानकावर एक असं यंत्र ठेवलेलं असायचं. त्या यंत्राच्या खाली, यंत्राजवळ उभं राहायचं, असं उभं यंत्र असायचं. आता ATM असतं तसंच एक यंत्र असायचं आणि त्या यंत्राला बाजूला एक फट असायची. त्या फटीमध्ये तुम्ही 10 पैशाचं नाणं टाकलं की तुमचं वजन किती आहे ते ते यंत्र एक तिकीट बाहेर यायचं आणि त्याच्यात पंच केलेलं तुमचं वजन मिळायचं. पण त्यापेक्षा गंमत अशी की त्या तिकिटावर तुमचं भविष्य छापलं आहे असं एका छोट्याशा 8-10 शब्दामध्ये एक काहीतरी भविष्य असायचं, त्याला भविष्य म्हणायचं. ते खरं असायचं असं नाही, पण एक गंमत होती की वजनाबरोबर भविष्य. हा कवी त्याने केलेलं व्यंग असं होतं की एक दिवशी म्हणाला, स्टेशनवर गेलो तर बघितलं ते वजन करणाऱ्या यंत्रावर एक कुत्रं बसलेलं होतं. माझ्या डोक्यात असा विचार आला की या कुत्र्याचं भविष्य काय असेल, कारण कुत्रा काय भविष्य बघत नाही, राशी वगैरे मांडत नाही, पण आपल्याला गंमत वाटते 10 पैसे खर्च करू म्हणून म्हणाला 10 पैशाचं नाणं त्या यंत्राच्या फटीमध्ये टाकलं आणि अर्थातच कुत्र्याचं वजन किती असेल ते आलं. ते चुकीचं असण्याची शक्यता नव्हती. पण म्हणाला भविष्य बघितलं, वाचलं तेव्हा मला चकित झालं आणि त्या भविष्याच्या 2 ओळी म्हणजेच माझं व्यंगकाव्य आहे असं म्हणून त्याने ज्या कवितेच्या ओळी म्हटल्या त्या अजूनही 50 वर्ष उलटून गेली तरी माझ्या डोक्यात पक्क्या आहेत. आणि मला आज महाराष्ट्रातल्या या गेल्या 4-5 दिवसातल्या राजकारणातून आणि धुमाकुळातून त्या कवितेच्या ओळी आठवल्या. त्या कवितेच्या ओळी तुम्हाला सांगतो आधी. त्या कवितेच्या ओळी अशा होत्या: वाणी में चमत्कार, वाणी में चमत्कार, आपकी शक्ति दांतों में है, इस देश का भविष्य आपके हाथों में है. आता वाणी म्हणजे काय? आवाज, भाषा, बोलणं. आता कुत्र्याची वाणी म्हणजे काय असतं? तर कुत्रा भुंकतो, तावा तावाने भुंकतो, अगदी सगळा जीव तोंडात आणून भुंकत असतो. आणि कुत्रा चावतो हे पण आपल्याला माहिती आहे. कुत्रा भुंकतो तसा कुत्रा चावतो सुद्धा, आणि चावण्यासाठी त्याचे दात अतिशय काय म्हणतात ते धारदार वगैरे असतात. तो म्हणतो वाणी में चमत्कार, तुमच्या आवाजामध्ये चमत्कार आहे आणि तुमची शक्ती दातामध्ये आहे. कसं कुत्र्याचं वर्णन केलंय बघा. वाणी में चमत्कार, आपकी शक्ति दांतों में है, इस देश का भविष्य आपके हाथों में है. 50 वर्षापूर्वी एक हिंदी व्यंग कवी काय सांगतो की कुत्र्यांच्या हातात या देशाचं भवितव्य आहे, या देशाचं भविष्य कुत्र्यांच्या हातात आहे. हा विनोद होता, ही गंमत होती, माझ्या लक्षात राहून गेलेली होती, पण हे कधी खरं होईल असं वाटलं नव्हतं. आज 50 वर्षापेक्षा अधिक काळ, 72-73 मधली गोष्ट आहे आणि आपण 2023 संपत आलेला आहे, 24 लवकरच लागणार आहे. म्हणजे 50-51 वर्षानंतर त्यांनी जे व्यंगकाव्य म्हणून केलं होतं, इस देश का भविष्य आपके हाथों में है, असं तो कुत्र्याला उद्देशून म्हणाला होता. ते किती खरं झालं बघा. ते खरं नसतं तर सलीम कुत्ता नावाच्या एका गँगस्टरबद्दल एवढं रणकंदन महाराष्ट्राच्या राजकारणात माजलं असतं का सांगा मला. म्हणून मी त्याला भविष्य म्हणतो. त्याने विनोद केला, त्याने व्यंग शोधून काढलं, पण त्याने जे व्यंग काढलं होतं ते व्यंग म्हणजे आजचं महाराष्ट्रातलं राजकारण झाले. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये गेले 2-3 दिवस हा विषय धुमाकूळ घालतोय. कोणीतरी एक फोटो दाखवतोय, दुसरा कोणीतरी फोटो दाखवतोय, तिसरा कोणीतरी आणखीन त्याच्या व्हिडिओ क्लिप्स दाखवतोय आणि काय सांगतायत, सगळ्या बातमीचा केंद्रबिंदू दाऊद इब्राहिमचा उजवा डावा हात वगैरे कुठला तो आणखीन हात असेल असा, त्याचं नाव सलीम कुत्ता म्हणजे कुत्रा. आता सलीम कुत्ता गप्प आहे मित्रांनो. हा सगळा गदारोळ महाराष्ट्राच्या राजकारणात सलीम कुत्ताबरोबर कोण नाचताना दिसतोय, कोण फोटोत दिसतोय, कोण लग्नाच्या समारंभात नवरा नवरीच्या बाजूला उभा दिसतोय, कोण त्याच्याबरोबर एका कुठल्या अन्य समारंभात किंवा गर्दीमध्ये दिसतोय, याच्या फोटोचा भडीमार सुरू आहे. पण ज्याची वाणी में चमत्कार, कुत्र्याच्या आवाजामध्ये चमत्कार आहे असा तो व्यंगकवी म्हणाला होता, ते गायब आहे, ते गायब आहे. कारण सलीम कुत्ता याच्यावर एवढा धुमाकूळ आणि रणकंदन माजला असताना याविषयी स्वतः सलीम कुत्ता नावाच्या त्या माणसाने कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. पण सत्तेतले असो, विरोधी पक्षातले असो, प्रत्येकजण दुसऱ्यावर आरोप करतोय. त्या सलीम कुत्ता नावाचा कोण आहे त्याच्याबरोबर अमुक तमुक होता, तमुक होता, याच्याबरोबर व्हिडिओ आहे, त्याच्याबरोबर नाचतोय, त्याच्याबरोबर फोटो आहे, त्याच्याबरोबर लग्न समारंभात आहे. हे सगळं सलीम कुत्ताबद्दल बोललं जात आहे. पण तो सलीम कुत्ता आहे कुठे, करतो काय, सध्या त्याची प्रतिक्रिया काय, तो यापैकी कोणाला जवळून ओळखतो, हे स्वतः सलीम कुत्ताने पुढे येऊन कुठलाही खुलासा केलेला नाही. आणि हे सगळे फोटो दाखवणाऱ्यांपैकी किंवा ते आपल्याला चॅनेलवर दाखवणाऱ्यांपैकी कोणालाही इच्छा झालेली नाही तो जो कोण सलीम कुत्ता आहे त्याला जाऊन भेटावं आणि त्याला विचारावं, व यातला नेमका तुझा जवळचा कोण. आरोपाचं रणकंदन जे चालू आहे ते कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, कुठल्याही नाकावर कुठल्याही कारणासाठी कुत्री एकमेकावर भुंकत असतात आणि हळूहळू कुठल्या गोटातला कुत्रा कोणावर भुंकतोय ह्याचा त्या कुत्र्यांनाही पत्ता नसतो. त्याला आज राजकारण म्हणायची वेळ आली, आपली शर्मेने मान खाली गेली पाहिजे. कारण सलीम कुत्ता गप्प आहे आणि बाकीच्यांनीच एकमेकावर भुंकत संपूर्ण राजकारणाचं गदारोळ करून टाकलेलं आहे.
महाराष्ट्राला याची लाज वाटली पाहिजे. उठसूट हा उद्योग तिकडे गेला की माना शर्मेने खाली जातात. अमुक उद्योग गुजरातमध्ये गेला, तमुक काय तो हिरे व्यापार गुजरातमध्ये गेला. या कशाचीही शरम वाटणारे जे महाराष्ट्रातले महान राजकारणी आहेत आजकालचे, त्यापैकी कोणालाही लाज वाटत नाही की अरे सलीम कुत्ता नावाच्या एका माणसाच्या भोवती सगळ्या महाराष्ट्राचं राजकारण फिरते. एका कुत्र्याच्या किंवा कुत्ता नावाच्या माणसाभोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरावं, त्यामध्ये एकापेक्षा एक राजकारण्यांची नावं गोवली जावी आणि त्याच्यावर चरवीत चर्वण चालवलं जावं, याची कोणालाही लाज वाटत नाहीये, कोणालाही लाज वाटत नाहीये. आणि तेव्हा मग त्या कवितेच्या ओळी आठवतात, आपकी शक्ती दातो में है. म्हणजे एकमेकाला हे चावायला सुटलेले आहेत शब्दातून, आरोपातून. हे सगळे राजकारणी एकमेकाला नको तितके चावत सुटलेले आहेत. आणि त्यांच्या बाईट गोळा करणं म्हणजे परत बाईटचा अर्थ मराठीत काय होतो? बाईट म्हणजे चावणे. सगळे चॅनेलवाले असल्या बाईट हे चावे गोळा करत फिरतायत. त्यांना या चाव्यांचं कौतुक आहे. ह्याची बाईट घेतली, त्याची बाईट घेतली, ती दाखवली. आणि जो खरा कुत्ता आहे कोण, त्याचा चकार शब्द नाही आहे. बाकी त्याचे गुन्हे काय आहेत? तो दाऊद इब्राहिमच्या जवळचा आहे का? तो बॉम्बस्फोटात गुंतला होता का? तो आणखीन कोणाचा उजवा डावा हात आहे? तो माफिया आहे? बाजूला ठेवा. पण तो सलीम कुत्ता आहे कुठे, याचा शोध घ्यावा असं कोणाला म्हटलं का? नाही. पण त्याचं निमित्त करून मिळेल त्याच्यावर तंगडीवर करणं ही पत्रकारिता होऊन बसलेली आहे. नुसते राजकारणी नाही मित्रांनो, हे मोठं चवीने दाखवणारे आणि त्याच्यावर एकमेकांच्या प्रतिक्रिया घेऊन कुत्रे झुंजवणारे जे कोणी आहेत ते स्वतःला पत्रकार म्हणवतात. तेव्हा मग त्या व्यंग कविता लिहिणाऱ्या कवीचं कौतुक वाटतं की आपकी शक्ती दातों में है, आपकी ताकद बाईट में है. आजच्या भाषेत तो म्हणाला असता, आपकी शक्ती बाईट में है, इस देश का भविष्य ऐसे ही फाईट में है, असे शब्द त्याने वापरले असते. काय चाललंय मित्रांनो? यांना आपण निवडून देतो, यापैकी कोण बरा कोण वाईट याच्यावर चर्चा करतो. अमुक तमुक प्रतिष्ठेचे आहे त्याची जीभ घसरली. अरे तुमची इज्जत अब्रू कुठे घसरली आहे? कमरेवरचं वस्त्र घसरून गेलंय, याची ना राजकारण्यांना चिंता आहे ना तुमच्या पत्रकारांना चिंता आहे. काय आहे सार्वजनिक जीवनात? एक कुत्ता, सलीम कुत्ता या नावाचा माणूस महाराष्ट्राचं राजकारण आपल्या भोवती गरगरा फिरत ठेवतो कोलूच्या बैलासारखं, याची कोणालाही लाज वाटत नाहीये. आणि अशा लोकांच्या हाती आपलं भविष्य आहे.
आपकी शक्ति दांतों में है, इस देश का भविष्य आपके हाथों में है. हा विनोद राहत नाही मित्रांनो, हे व्यंग काव्य राहत नाही, ही वस्तुस्थिती बनून गेली आहे. खरोखरच लाज वाटते मित्रांनो, अशा पत्रकारांची पहिली लाज वाटते. कारण मला अशाला प्रत्येकदा त्या राज ठाकरेची आठवण येते. त्यांनी सांगितलं हे तुम्ही दाखवायचं बंद करा, मग ते बोलायचं आणि तसं वागायचे बंद होतील. पण हा सगळा सभ्य प्रकार रसातळाला कोण घालवतोय, तर माध्यमांनी घालवला असं म्हटलं पाहिजे. कारण तुम्ही जर दाखवलं नाही, तुम्ही त्याचं कौतुक केलं नाही, त्यांना एकमेकात झुंजायला उभे केले नाहीत, तर हा प्रकार थांबवला जाऊ शकतो. पण पत्रकारितेलाच नाक्यावर एकमेकावर भुंकत सुटलेल्या आणि अकारण भुंकत सुटलेल्या कुत्र्यासारखी अवस्था आलेली असेल तर मग राजकारण आणि एकूण सार्वजनिक जीवनात सुद्धा कुत्र्यांचा बोवाळ आणि गोंधळ या पलीकडे गोष्टी जाऊ शकत नाही. मला वाईट तेवढ्यासाठी वाटतं की 51-52 वर्षापूर्वी मी व्यंग ऐकलं, विनोद म्हणून ऐकला, ती आजच्या राजकारणातली आणि सार्वजनिक जीवनातली वस्तुस्थिती होऊन घेतली आणि त्याची शरम कोणाला नाही आहे, कोणालाही शरम नाही. मला असं वाटतं मित्रांनो की कुठेतरी एक आता चळवळ सुरू झाली पाहिजे. असला वाह्यातपणा दाखवणाऱ्या चॅनेलची नावं घ्या आणि त्यांच्यावर बहिष्कार, सार्वत्रिक बहिष्कार घालायचा सुरुवात करा, तर त्याचा परिणाम चॅनेलवाल्यांवर होईल. त्यांची शेवटी चॅनेलवाले तरी धंदाच करतात. ज्यावेळेला त्यांची TRP खाली येईल, त्यांना बघणारी संख्या कमी होईल. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, तुम्ही कुठल्याही नेत्याचे समर्थक असा, विरोधक असा, पण सार्वजनिक जीवनात एक किमान सभ्यता राहिली पाहिजे. याची जबाबदारी सामान्य जनतेने, सामान्य नागरिकाने, म्हणजे सामान्य वाचकाने आणि सामान्य टीव्हीच्या दर्शकाने घेतली पाहिजे की नाही आम्हाला हे ऐकायचं नाही आणि तुम्हाला हे ऐकायचं नाही आहे, हे जर चॅनेलला कळवायचं असेल त्यासाठी पत्र लिहू नका. सरसकट सगळी चॅनेल, ज्या चॅनेलवर असं भुंकणं दाखवलं जाईल, एकमेकांवर बेछूट वाटेल ते वाटेल त्या शब्दात आरोप केले जातील, अशी चॅनेल एक दिवसात एक दिसलं तरी दिवसभरात तो चॅनेल बघायचा बंद करून टाका. जेवढा तुम्ही त्यांचा वॉच टाईम खाली आणाल, जेवढी त्यांची TRP खाली आणाल, तेवढी त्यांना अक्कल यायला लागते. कारण बाकी सगळी नाटकं करता येतात, नॅरेटिव्हचा अजेंडा, सगळी नाटकं करता येतात, पण TRPचं नाटक करता येत नाही. कारण TRPवर पैसा असतो आणि पैशाचं नाटक करता येत नाही. कारण TRP घसरली, जाहिरातीचं उत्पन्न घसरलं, बजेट घसरलं, संपला विषय, संपला विषय.
न्यूज स्टेट महाराष्ट्र गोवा नावाचं एक मराठी चॅनल आत्ता 1-1.5 महिन्यापूर्वी बंद पडला. माहिती आहे ना तुम्हाला का बंद पडला? TRP नव्हती म्हणून. त्यामुळे मराठीतल्या कितीही मोठ्या चॅनेलवाले असोत, कुठचाही 1 नंबर, 2 नंबर, 7 नंबर असो, त्यांना धडा शिकवण्याचा एकमेव मार्ग आहे तो म्हणजे त्यांच्यावर प्रेक्षकांनी बहिष्कार घालणं. अशी नेत्यांची एकमेकावर कुत्र्यासारखी झेप घेणं, धावणं, चावणं, बडबडणं, शिव्याशाप, गलिच्छ भाषा दाखवणारा चॅनेल आपण बघायचा नाही. आणि त्या चॅनेलवर एक दिवस जरी असं काय दिसलं तरी तो दिवसभर बघायचा नाही. हे तुम्ही करा, कुठल्याही पक्षाचे असा, पण ते बंद करा. बघा यांच्यावर परिणाम होतो की नाही. आणि एकदा यांनी दाखवायचं बंद केलं की आपोआपच मोकाट सुटलेले जे राजकीय नेते, कार्यकर्ते, प्रवक्ते वगैरे आहेत त्यांनाही अक्कल येईल. कारण असं बोललेलं दाखवत नसतील तर आपण बोलता कामा नये याची काळजी नेते घ्यायला लागतील, प्रवक्ते घ्यायला लागतील. एक गोष्ट असते मित्रांनो, मोकाट झालेलं कोणीही जनावर असो त्याला सामूहिकरित्या धडा शिकवावा लागतो. तेव्हा कायद्याच्या चौकटीत काय आहे बघायची गरज नाही. साधा सोपा तुम्ही प्रत्येकजण व्यक्तिगत निर्णय घेऊ शकता की या चॅनेलने आज असे असे गलिच्छ शब्द, बिनबुडाचे आरोप दाखवले ज्याचा सार्वजनिक सामाजिक हिताशी संबंध नाही, हा चॅनेल दिवसभर लावायचा नाही. एक दिवस घ्या, दुसऱ्या दिवशी झालं दुसऱ्या दिवशी करा. आणि जो जो चॅनेल असं करेल त्या त्या चॅनेलला बघणंच बंद करून टाका. कारण आता सोशल मीडियातून तुमचा व्हॉट्सॲप आहे, यूट्यूब आहे किंवा इतर ठिकाणाहून तुम्हाला बातमी मिळत असते. बातम्यांसाठी चॅनेल किंवा वर्तमानपत्रावर अवलंबून राहण्याची आता गरज उरलेली नाही. त्यामुळे माणसातलं जनावर जागवणारी पत्रकारिता थोपवणं हे तुमच्या माझ्या हाती आहे. सरकारने काहीतरी त्याचा शिष्टाचार, आचारसंहिता बनवावी ही अपेक्षा मी करणार नाही, तुम्हीही करू नका. जे आपल्या हातात आहे, आपल्या पूर्वजांनी एक म्हण तयार करून ठेवली आहे, गाव करील ते राव काय करील. याचा अर्थ जर गावातल्या सगळ्या लोकसंख्येने, बहुसंख्य संख्येने जर एखादा बहिष्कार घातला तर गावातला पाटील किंवा सरपंच किंवा आणखीन कोण सरंजामदार असेल त्याला सुद्धा झुकावं लागतं. हेच आपल्या बापदाद्यांनी आपल्याला सांगून ठेवलंय, गाव करील ते राव काय करील. तेव्हा सरकारने आचारसंहिता बनवावी हे आगडं धरू नका. तुम्ही तुमच्या तुमच्या पुरतं. आणि जेव्हा ही संख्या वाढत जाते तेव्हा चटका आपोआप बसतो. तुम्हाला आठवतं ना, सावरकर नायक की खलनायक?
अशी चर्चा ABP माझा या चॅनेलवर झाली आणि त्या अँकरविषयी सोशल मीडियातून बहिष्काराची भूमिका घेतली गेली. ज्यावेळेला TRP खाली आली तेव्हा त्या अँकरला 3 महिने टीव्हीवर दिसणार नाही याची काळजी त्या ABP माझा चॅनेलला घ्यावी लागली होती. हा परिणाम TRPचा असतो मित्रांनो. तेव्हा सरकारने सांगितलं नव्हतं की सावरकर विरोधात केलं तर चालणार नाही, काही नाही, सरकारने काही केलं नाही, पण सामान्य प्रेक्षक करू शकतो. म्हणून हे असलं एक सलीम कुत्ता नावाच्या भोवती अख्खं महाराष्ट्राचं राजकारण फिरवलं जातंय, याची मराठी पत्रकारितेला आणि महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना लाज वाटत नसेल तर तुम्हाला आम्हाला वाटली पाहिजे. उद्यापासून एक काम करा, सलीम कुत्ता हा शब्द ज्या चॅनेलवर बोलला जाईल तो चॅनेल बंद करून टाका, 2-4 दिवस बंद करा, बघा सगळे जमिनीवर येतात की नाही. कारण सलीम कुत्ता हे नावात कुत्रा आहे, तरी त्याच्या भोवती सगळ्या राजकारणांना फिरवलं जातंय, सगळं राजकारण फिरवलं जातंय आणि त्याची कोणालाही शरम नाही. आपण बघत असू तर आपण सुद्धा बेशरम ठरतो. आणि म्हणून कर्तव्य बुद्धीने मला असं वाटतं सामान्य नागरिकांनी या अशा चॅनेलना आणि जमिनीवर आणलं पाहिजे, जागेवर आणलं पाहिजे. मित्रांनो बघा, मी मला सुचलेला सोपा उपाय सांगितलाय, सोपा उपाय सांगितलाय. आपण मनात आणलं तर काहीही करता येतं. असो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.